आता तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे भाजपाच्या कार्यालयातनं काही नागरिकांना फोन जात आहेत आणि काही व्हायरल मेसेज देखील आहेत का त्यांचं आधार कार्ड बिल वगैरे घेऊन भाजपाच्या ऑफिसमध्ये यावं, निवडणुकीसंबंधी, निवडणूक नावासंबंधी. मुळामध्ये जर याद्या अजून प्रसिद्ध झालेल्या नाही त्याआधीच जर कुठच्या वॉर्डमध्ये दुसऱ्या वॉर्डमध्ये तुमचं नाव गेलं आहे, या वॉर्डमध्ये नाव गेलं आहे, हे बॉर्डरवर एखादा असेल तर गोष्ट वेगळी आहे, परंतु अजून जे काही मतदार आतमध्ये आहेत, कुठच्याही बॉर्डरमध्ये नाहीत, दुसऱ्या वॉर्डमध्ये आहेत, अशांना परस्पर जाणं म्हणजे आधीच यांना कसं काय कळतं का कुठच्या वॉर्डमध्ये कोण गेलंय, अजून याद्या प्रसिद्ध झालेल्या नाही. त्यामुळे मला वाटतं की हे चुकीचं आहे. काही लोकांना फोन असे येतात की तुमचं निवडणूक कार्ड आमच्या ऑफिसला आलेलं आहे भाजपच्या, तर तुम्ही येऊन घेऊन जा, दुसरे कोण कोण तुमच्या घरामध्ये राहतात वगैरे. तर निवडणूक कार्ड यांच्या ऑफिसला कशी काय गेलेली आहेत ती आम्हाला एक कळत नाही. तर निवडणूक आयोगाकडे देखील आम्ही यासंबंधी तक्रार करणार आहोत की बाबा अजून याद्या प्रसिद्ध झाल्या नाही त्याआधीच अशा राजकीय पक्षांना कसं काय कळतं का कुठच्या वॉर्डमध्ये कोण गेलाय किंवा कोण आहे किंवा कुठे, त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे. कारण आम्ही चौकशी केली, चेक केलं, त्याच्यात असं कळालं का बरेचसे नावं ही त्या विभागात दिसून येत नाही. इवन जे BLO आहेत त्यांना बरेचसे मतदार अजून सापडलेले नाही. मग जर त्यांना सापडलेले नसतील तर त्यांचा समावेश यादीमध्ये करणं चुकीचं आहे. कुठच्याही यादीमध्ये बऱ्याचशा BLOकडे तुम्ही आता बघाल तर गठ्ठेच्या गठ्ठे शिल्लक राहिलेले आहेत नावांचे, किंवा त्यांना ते ट्रेस होत नाही. तुम्ही प्रत्यक्षात BLOंची जरी मुलाखत घेतली, त्यांच्याकडे चौकशी केली तर कळेल की ज्या याद्या बनवल्यात त्या 100% BLOना देखील माणसं सापडलेली नाहीत. मग अशी जी माणसं सापडलेली नाहीत की डाऊटफुल आहेत त्यांचं नाव मतदार यादीत एक तर घातलं नाही पाहिजे किंवा डाऊटफुल म्हणून त्यांना कुठेतरी बाजूला ठेवलं पाहिजे. आणि दुसरं असं निवडणूक आयोगाकडे आम्ही एक मागणी केलेली आहे मी स्वतः <clears throat> की बोटांवर जी शाई लावली जाते ते एकच बोट बिहार निवडणूक आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या निवडणुकीसाठी आताच्या ज्या आहेत त्यासाठी एकच बोट वापरलं गेलं पाहिजे आणि ती शाई निघणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे. नाहीतर काही ठिकाणी ती शाई काढून वारंवार मतदान करण्याची प्रवृत्ती आहे. तर आम्ही मागणी केलेलीच आहे की बिहार निवडणुकीमध्ये ज्या बोटावर शाई लावली जाते किंवा महाराष्ट्रात आता जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका ज्या ज्या निवडणुका होतील ते एकाच बोटावर शाई लावली गेली पाहिजे, जेणेकरून असे दुबार मतदान करणारे माणसं ट्रेस होतील.
बऱ्यापैकी नागरिकांच्या आणि मतदारांचे आम्हाला कॉल येतात असं त्यांनी सांगितलं की एक भाजपचं ऑफिस आहे, त्या ऑफिसमधून आम्हाला कॉल येतात आणि आधार कार्ड आणि तुमचं लाईट बिल आमच्याकडे जमा करा, तुमचं मतदान इथून दुसऱ्या ठिकाणी गेलेलं आहे, अशा पद्धतीने फसवून लोकांची फसवणूक करत आहेत. गेल्या विधानसभेला सुद्धा आम्ही ज्या वेळेला बऱ्यापैकी जेव्हा मतदान झालं तेव्हा आम्ही या विभागामध्ये जवळजवळ प्लस होते आम्ही या ठिकाणी, म्हणजे बऱ्यापैकी आम्ही प्लस होते आणि या विभागामध्ये आम्हाला चांगलं मतदान पडलेलं आहे. त्यामुळे एखाद वेळा ही भाजपाची खेळी येऊ शकते की या विभागामध्ये जे मतदान बहुजन विकास आघाडीचं आहे ते दुसऱ्या ठिकाणी कुठेतरी टाकणं किंवा की निवडणूक अधिकारी अजूनही यादी डिक्लेअर झालेली मिळत नाही, प्रसिद्ध झालेली मिळत नाही, मग यांच्याकडे यादी आली कुठून? जर त्यांना जर नाव बोलतात की इकडे तिकडे दुसऱ्या ठिकाणी तुमचं नाव गेलंय, तर यांच्याकडे यादी आली कुठून? आणि ज्या वेळेला आधार कार्ड आणि लाईट बिल हे लोकांकडून, नागरिकांकडून त्यांच्या ऑफिसला गोळा करा असा एक फोन येतो लेडीजचा, तर हे काय चाललंय या विभागामध्ये? म्हणजे या विभागामध्ये आम्ही तर विधानसभेला सुद्धा चांगल्या प्रकारे पुढे आहेत आणि जर असे फोन नागरिकांना येत असतील तर त्यांच्यावरती निवडणूक अधिकाऱ्यांनी कारवाई केली पाहिजे.
BJPच्या ऑफिसमधून MLA Rajan Naik यांच्या ऑफिसमधून मला एक कॉल आलेला की मॅडम तुमचं वोटर ID आले आणि ID number वगैरे. पण माझा ID तुमच्याकडे कसं काय येईल? माझा ID माझ्या पत्त्यावर यायला पाहिजे. नंतर ते गोंधळले थोडं. नंतर मी म्हणलं एक मिनिट माझ्या मिस्टरांशी बोलते. मग नंतर त्यांनी मला सांगितलं की नाही, ID number देते मी तुम्हाला की तुमचं असं. म्हणजे मॅडम मला नको देऊ ID number, मी घेतलेला आहे, ऑनलाईन काढून घेतलेला आहे. त्यानंतर मग तुमच्या घरी कोण कोण आहे? म्हटलं माझ्या घरी कोण कोण आहे याच्याशी काय संबंध आहे तुमचा? नाही ते वोटिंग करतात की नाही? म्हणजे सगळेच करतात. तर मला थोडे नाव वगैरे द्या. माझं म्हणणं आहे की निवडणूक कक्षेमधून मला कॉल यायला पाहिजे की BJP मधून नाही यायला पाहिजे, माझं हे म्हणणं आहे. तर तिकडनं असं पर्सनल कॉल सगळ्यांना कसं काय जाऊ शकतात? मला आलेला कॉल आहे 7315129360 असा MLA Rajan नाईकच्या ऑफिसमधून कॉल आला होता. ते सांगितलं की तुमचं नाव हर्षदा निखिल पाटकर आहे का, माझा ॲड्रेस बी 304 वगैरे मोरयानगर, पूर्ण ॲड्रेस कन्फर्म करून घेत होते. मी ओके म्हणलं, ठीक आहे. तर म्हणे तुमचा ID आलेला आहे. म्हणजे ID आलेला, माझं पर्सनल ID तुमच्याकडे कसं येईल, ते पण निवडणुकीचं आहे, माझ्या पत्त्यावर का नाही आलं? तर त्यावेळेस ते म्हणलं नाही नाही सॉरी मॅडम, नंबर देतो, तुम्ही ऑनलाईन काढा. तर म्हणलं मॅडम मला नंबर नका देऊ, माझ्याकडे आहे, मी स्वतः ऑनलाईन कार्ड काढलेला आहे. ठीक आहे, मग घरी कोण कोण आहे, कोण कोण इलेक्शन करतं अशी डिटेल घेतली. तर मी माझ्या मिस्टरांची, दिराची आणि सासूची डिटेल दिली. याच्या व्यतिरिक्त आमच्याकडे कोणी इलेक्शन करत नाही. हे सगळं चुकीचं आहे ना. पर्सनल BJP ऑफिसमधून कॉल करून का विचारलं, असं माझं म्हणणं आहे की तुम्ही ती निवडणूक कक्षेतून आला असं कॉल किंवा त्यांच्याकडे, आता माझी जर माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचली तर माझ्या आधीचे जे जुने आहेत 30-35 वर्ष इलेक्शन करतात त्यांची डिटेल नसेल का? त्यांनी माझ्या घरच्यांची का डिटेल विचारली? हे मला चुकीचं वाटतंय, तेच मी बोलले.